लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या परशुराम सायखेडकर सभागृहात झालेल्या कार्यक्रमादरम्यान महिलांमध्ये लाडू चिवड्यावरनं वाद झालाय. यावेळी सुप्रिया सुळेंच्या प्रमुख उपस्थितीत महिला मेळाव्याचं खास आयोजन करण्यात आलेलं होतं. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर बाहेर पडताना महिलांमध्ये राडा झाला. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या कार्यक्रमात महिलांचा लाडूवरून वाद झाल्याचं बघायला मिळालंय. नाशिकच्या परशुराम सायखेडकर सभागृहात झालेल्या कार्यक्रमादरम्यान महिलांमध्ये लाडू चिवड्यावरून वाद झाला. यावेळी सुप्रिया सुळेंच्या प्रमुख उपस्थितीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर बाहेर पडताना महिलांमध्ये राडा झाला. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. महिला पिशव्यांची ओढाओढ करताना दिसत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.